छत्रपती शिवाजी महाराज महायुतीचे उमेदवार सन्माननीय नरेशजी मस्के यांच्या प्रचारार्थ किशन नगर नंबर तीन या ठिकाणी आयोजित केलेल्या या चौक सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले महायुतीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी मित्रांनो गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आहे आणि गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकार गेल्या दहा वर्षामध्ये या सरकारने या महायुतीच्या सरकारने या देशाला सुरक्षित करण्यापासून तर समाजातल्या तळागाळामधल्या लोकांपर्यंत समाजामधल्या अंतिम पत्तीमध्ये बसलेल्या लोकांपर्यंत विकास पोहोचवण्याचं काम त्यांचा उद्धार करण्याचं काम त्यांची प्रगती करण्याचं काम हे गेल्या दहा वर्षामध्ये करण्यात महाराष्ट्रामध्ये असलेल्या सरकारने सुद्धा गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम केलं आज आपण महाराष्ट्रामधल्या प्रमुख शहरामध्ये विशेष करून मुंबईमध्ये ठाण्यामध्ये अनेक प्रमुख रस्ते आहेत कॉन्क्रीटचे होत आहेत कधी बिल्डिंग पडते कधी घर पडते या किशन नगरचा था, या ठाण्याचा था, या महा महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये प्रश्नसारखी योजना एकनाथ शिंदेसाहेबांनी गेल्या दोन वर्षामध्ये आणि दहा वर्षामध्ये अनेक प्रगतीची कामं येत आहेत त्यापैकी पाच ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा कान म्हणजे राम मंदिराचं काम गेल्या पाचशे वर्षापासून हिंदूची अस्मिता असलेल्या राम मंदिराचं काम प्रलंबित होत काँग्रेसच्या साठ वर्षामध्ये या राम मंदिराच्या निर्माण खोरे घातले रामाचं अस्तित्व नाकारलं पण जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार या देशामध्ये आलं त्यांनी राम मंदिर स्थापनेसाठी सर्व सत्य कोर्टासमर्थ उभे केले निर्माण केले आणि कोर्टाच्या माध्यमातून या हिंदूंची अस्मिता अयोध्ये मध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर निर्माण केलं असं एक आले गेल्या दहा वर्षामध्ये झालेले आहेत आणि या सभेच्या माध्यमातून या मीटिंगच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो जिसो राम कोल्हा आहे उशी कोय फिर लाना आहे आणि आज या ठाण्यामधले मोदींचं प्रतिनिधित्व करणारे मोदींचं प्रतिबिंब म्हणून आपण नरेश म्हस्के यांच्याकडे पाहून येत्या वीस तारखेला धनुष्यबाणा समर्थ प्रकंडा म्हणून प्रचंडाच्या मताने नरेश म्हस्के साहेबांना दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायचे ही विनंती या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र